तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत असलेले चित्र कोणत्याही सुनसान रस्त्याचे नसून अंबाजोगाई शहराच्या मध्यवस्तीत असणाऱ्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मोंढा परिसरातील आहे. बाजार समिती आमदार धनंजय मुंडे यांच्या गटाच्या ताब्यात आहे. सभापती राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे बीड जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट राजेश्वर आबा चव्हाण आहेत. व्यापारी मतदारसंघातून भाजपच्या आमदार नमिताताई मुंदडा यांच्या गटाचे राजू भन्साळे व भूषण ठोंबरे हे दोन संचालक आहेत. मोंढ्यात दर मंगळवारी बाजार भरतो. तालुक्यातील भाजीपाला उत्पादक शेतकरी आपला भाजीपाला या ठिकाणी येऊन विक्री करतात. सर्व प्रकारचे व्यापारी आपली दुकाने मोंढा परिसरात थाटून व्यवसाय करतात. प्रत्येक व्यापारी शेतकऱ्याकडून जागेचे भाडे म्हणून काही रक्कम मार्केट कमिटी वसूल करते. दर बाजाराला ही किती रक्कम जमा होते, रेकॉर्डला किती दाखवले जाते, हा संशोधनाचा विषय असला तरी मार्केट कमिटीची जबाबदारी आहे बाजारा दिवशी या मैदानाची स्वच्छता ठेवावी. तसेच बाजाराच्या दिवशी रात्री दहा वाजेपर्यंत व्यापारी आपला व्यवसाय करतात, त्यामुळे या परिसरात सर्वत्र अंधार पडतो. विद्युत खांबावर मर्क्युरी बसून प्रकाश देणे ही मार्केट कमिटीची जबाबदारी असताना कालच्या बाजारादिवशी स्वच्छतेचे तर जाऊ द्या, बाजारात अक्षरशः सर्वत्र अंधार पसरलेला होता. बाजाराच्या निमित्ताने महिला मुली खरेदीसाठी या मोंढा परिसरात येतात. मोंढा परिसरात पडलेल्या अंधारामुळे कुठलाही अनुचित प्रकार घडला तर जबाबदार कोण? व्यापारी गटातून निवडून आलेले दोन्ही संचालक मोंढा परिसरातच व्यवसाय करतात. बाजारादिवशी स्वच्छता तसेच या परिसरात स्ट्रीट लाईट सुरू का नाही या संदर्भात मार्केट कमिटी प्रशासनाला जाब विचारण्याची या दोन संचालकामध्ये हिंमत नाही का, असाही सवाल अनेक शेतकरी करत आहेत. मार्केट कमिटीच्या प्रशासनाने किमान पुढील बाजाराच्या दिवशी या मोंढा परिसरात कोणताही अंधार राहणार नाही या संदर्भात काळजी घेणे आवश्यक आहे. ते तसेच या व्यापारी गटातून निवडून आलेले दोन संचालकाची या किमान या मोंढा परिसरात ही शेतकऱ्यांना किंवा येणाऱ्या व्यावसायिकांना ही सुविधा देण्याची त्यांची जबाबदारी नाही का? नेमके या संचालकाचे कार्य काय आहे असाही सवाल शेतकऱ्यातून केला जात आहे. बघूया पुढील बाजारादिवशी काय होते.